श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस हा तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय पहिला पठण करणार आहोत. आजचा हा अध्याय तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतेय नमः. श्री गुरुभ्ये नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. श्लोक ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्ती तद्वातीत गगन सदृश तत्वमस्य दिलक्षम्य एक नित्य विमल मंचल सर्वधी साक्षीभूत भावातीत त्रिगुणरहित सद्गुरु नमामि. जय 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 श्री जगरक्षका, जय जयाजी भक्त पालका, जय जय कलिमलनाशका अनादि सिद्धा जगद्गुरु, जय जय क्षीरसागर विलासा मायाचक्रचालक अविनाशा शेषशयना अनंतवेशा अनामातिता अनंता, जय जयाजी गरुड वाहना, जय जयाजी कमललोचना, जय जयाजी पतित पावना रमारमना विश्वेशा. मेघवर्ण आकार शांत मस्तकी किरीट विराजित तोची स्वयंभू आदित्य तेज वर्णिले न जाय. विशाळ भाळ आकर्ण नयन सरळ नासिका सुहास्य वदन दंतपंक्ती कुंदकळ्या समान शुभ्रवर्ण विराजती. रत्नमाला हृदयावरी जे कोटी सूर्याचे तेज हरी हेममय भूषणे साजिरी कौस्तुभ मनी विशेष. वत्सलछनाचे भूषण तेची प्रेमळ भक्तीची खून उदरी त्रिवळी शोभायमान त्रिवेणी संगमा सारखी. नाभी कमल सुंदर अति जयधे विधात्याची उत्पत्ती की चराचरा जन्मदाती मूळ जननी तेची पै. जानूपर्यंत करशोभती मनगटी कंकणे विराजती करकमलाची आकृती रक्तपंकजा समान. भक्ता द्यावया अभयवर सिद्ध सर्वदा सव्यकर कदा पद्यशंखचक्र चार हस्ती आयुधे. कासे कसिला पितांबर वलितसे तेज अपार, कर्दळी स्तंभापरी सुंदर उभयजंगा दिसताती. जेथे भक्तजन सुखावती, ज्याच्या दर्शने पतित तरती, जाते अहोरात्र ध्याती नारदादी ऋषिवर्य. जाते कमलाकुरे चुरित, संध्या रागा समान रक्त, तळवे योग्य चिन्हे मंडित, वर्णिता वेद शीनले. चौदा विद्या चौसष्ट कला, जाते वर्णिता थकल्या सकळा, ऐशा त्यास परममंगला अल्पमती केवी वर्णू. नारदादी मुनीश्वर व्यास वाल्मिकादी कविवर्य, क्रुमू न शकले महिमा महिमांबर, तेथे पामर मी काय. जो सकळ विश्वाचा जनिता, समुद्र कन्या ज्याची कांता, जो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमुतया. त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमर, एकदंत फरशधर अगम्य लीला जयाची. जो सकळ विद्याचा सागर, चौसष्ट कलांचे माहेर, रिद्धी सिद्धीचा दातार भक्तपालक दयाळू. मंगलकारी करिता स्मरण, विघ्ने जाती निरसोन, भजंका होई दिव्य ज्ञान वेदांत सार कळेपा. सकल कार्यारंभी जाना, करीती ज्याच्या नाम स्मरणा, ज्याच्या वरप्रसादे नाना ग्रंथरचना करीती कवी. तया मंगलासी साष्टांग नमन, करुणी मागे वरदान, स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे होवो हे. जीचा वरप्रसाद मिळता, मूढ पंडित होती तत्वता, सकळ काव्यार्थ येत हाता, ती ब्रह्मसुता नमियेली. मूढमती मी अज्ञान, काव्यादिकांचे नसे ज्ञान, माते तू प्रसन्न होऊन ग्रंथरचना करवावी. जो अज्ञान नितिमिरनाशक, अविद्या कानन छेदक, जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य. ज्याच्या कृपे करून साचिशा लाभे दिव्य ज्ञान, तेनेच जगी मानवपण येतसे की निश्चय. तेवी असती माता पितर, तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य, चरणी त्याच्या नमस्कार वारंवार साष्टांग. मी मती मंद अज्ञबाळ, घेतली असे थोराळ, ती पुरविनार दयाळ सद्गुरु राज अपनची. नवमास उदरी पाळिले, प्रसव वेदनांते सोशिले, कौतुक करुणी वाढविले, रक्षेले आजवरी. जननी जनका समान अन्य दैवत आहे कोण, वारंवार साष्टांग नमन चरणी तयाच्या करीतसे. ब्रह्म विष्णू महेश्वर तिन्ही देवाचा अवतार, लीला विग्रही अग्नी कुमार दत्तात्रेय नमियेला. तीन मुखे सहा हात गळा पुष्पमाळा शोभत, कर्णे कुंडले तेज अमित विद्यलते समान. कामधेनू असोनी जवळी, हाती धरिली असे झोळी, जो पाहता एक स्थळी कोणासही दिसेना. चार वेद होऊनी श्वान, वसती समीप रात्रंदिन, ज्यांचे त्रिभुवनी गमन मनोवेगे जात.
जो त्या परब्रह्मासी नमन करोनी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण हो कृपेने आपुल्या. वाढला कलीचा प्रताप करू लागले लोक पाप पावली भूमी संताप धर्म भ्रष्ट लोक बहु. पहा कैसे दैव विचित्र आर्यावर्ती आर्यु पुत्र वैभवहीन झाले अपार दारिद्र्य दुःखे भोगती. शिथिल झाली धर्मबंधने नास्तिक न मानिती वेदवचने. दिवसे दिवस होम हवने कमी होऊ लागली. सुटला धर्माचा राजाश्रय अधर्म प्रवर्तका नाही भय. उत्तरोत्तर नास्तिकामय भरतखंड जाहले. नाना विद्या आणि कला अस्ता लागी गेल्या सकला. ऐहिक भोगीच्या वळावल्या तेने सुटला परमार्थ. धर्मसंस्थापने कारणे युगायुगी अवतार घेणे नानाविध वेश नटने जगतपतीचे कर्तव्य. लोक बहु भ्रष्ट झाले स्वधर्मा ते विसरले. नास्तिक मतवादी मातले आर्यधर्माविरुद्ध. मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जो का अग्निकुमार. अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी कोण्या जातीत कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्ममुळी कोणासही कळेना. ते स्वामी नाम महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले. त्यासी साष्टांग नमोनी करी प्रार्थना कर जोडुनी आपुला विख्यात महिमा जनी गावयाचे योजिले. तुमचे चरित्र महासागर पावेन कैसा पैल तीर परी आत्मसार्थक करावया साचार तीन मीन ते ते जाहलो. किंवा अफाट गगनासमान अगाध आपुले महिमान अल्पमती मी अज्ञान आक्रमण मन केवी करू. पिपीलिका म्हणे गिरीसी उचलून घालीन काखेसी किंवा खद्योत सूर्यासी लोपवीन म्हणे स्वेतेजे. तैसी असी माझी आळ बाळ जाणूनी लढीवाळ पुरविता तू दयाळ दीनबंधू यतीवर्या. करता आणि करविता तुची एक स्वामीनाथा माझी ठाई वार्ता मीपणाची नसेची. ऐसी ऐकोनिया स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती. कवी लागी अभय देती वरद हस्ते करोनी. उणे न पडे ग्रंथात सफल होतील मनोरथ. पाहुनी आर्यजन समस्त संतोषितले निश्चय. ऐसे ऐकुनी अभयवाणी संतोष झाला माझिया मनी. यशस्वी होऊनी लेखनी ग्रंथ समाप्ती प्रती पावो. आता नमू साधू वृंद ज्यासी नाही भेदाभेद जे सात्व सुखी आनंदमय सदो दित राहती. मग नमिले कवीश्वर जे शब्दसृष्टीचे ईश्वर ज्यांची काव्ये सर्वत्र प्रसिद्ध असती या लोकी. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथा रचिले ज्यांनी वारंवार तयाच्या चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुल मुकुटावंतस नमिले कवी कालिदास ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी जाहली. श्रीधर आणि वामन त्यांची ग्रंथरचना पाहून ज्ञातेही डोलविती मान तयाचे चरण नमियेले. ईशचरणी जडले चित्त ऐसे तुकारामादित दिक भक्त ग्रंथारंभी तया नमित वरप्रसादा कारणे. अहो तुम्ही संतजनी मज दीनावरी कृपा करोनी आपण हृदयस्थ राहुनी ग्रंथरचना करवावी. आता करू नमन जे का श्रोते विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसले. महापंडित आणि चतुर ऐसा श्रोतृ श्रोतृ समाज थोर मतिमंद मी त्यांच्या समोर आपले कवित्व केवियानु. परी थोरांचे लक्षण एक मला ठाऊके पूर्ण काही असता सदून आदर करीती तयाचा. संस्कृताचा नसे गंध मराठीही नये शुद्ध नाही पडलो शास्त्रछंद कवित्व शक्ती अंगी नसे. परी हे अमृत जाणोनी आदर धरावा जी श्रवणी असे माझी असंस्कृतवाणी तियेकडी न पहावे. न पाहता जी अवगुण ग्राह्य तितुकेच घ्यावे पूर्ण एवढी विनंती कर जोडून चरणी आपुल्या करीतसे. स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकांत त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरले समुद्रसा. त्या महोदधीतुनी पाही अमोल मुक्ताफळे घेतली काही द्यावया मान सुज्ञाही अनमान काही न करावा. की हे उद्यान विस्तीर्ण तया माझी प्रवेश करून सुंदर कुसुमे निवडून हार त्यांचा गुंफिला. कवी होऊनिया माळी घाली श्रोत्यांच्या गळी उभा ठाकुनी बद्धाजुळी करी प्रार्थना सप्रेमी. अहो या पुष्पांचा सुवास तृप्त करील आपुले मानस हा सुगंध नावडे जयास तेची पूर्ण अभागी. आता असोत हे बोल पुढे कथा बहु अमोल वदविता स्वामी दयाळ निमित्त मात्र विष्णू कवी. वैराग्य प्रत्यक्ष शंकर तेजे जैसा सहस्रकर दुष्टा केवळ सूर्यपुत्र भक्ता माते समान. यती राजपद कल्हार विष्णू कवी होऊनी भ्रमर ज्ञानमधुस्तव साचार रुंजी तेथे घालीतसे. स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत आदरे भक्त परिसोत प्रथमो अध्याय गोडहा. श्री शंकरार्पणमस्तु. श्री पाद श्री वल्लभ नमस्तु. इथे श्री स्वामी चरित्र सारामृत मंगल चरण नाम प्रथम अध्याय संपूर्ण. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.